नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी आंतरभारती इयत्ता नववी पाठ क्रमांक 3 पाळण्यातले पाय या पाठाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे प्रश्न 1 अ, आयझॅकच्या खालील गुणांचे एक उदाहरण लिहा. तर आपल्याला इथे दोन कॉलम दिलेले आहेत. पहिल्या कॉलममध्ये दिलेला आहे आयझॅकचा चौकसपणा आणि दुसऱ्या कॉलममध्ये दिलेला आहे आयझॅकचा बोलकेपणा. तर आपल्याला पहिल्या कॉलममध्ये आयझॅकचा चौकसपणा लिहायचा आहे. तर त्याचं उत्तर आहे आसपासच्या घडामोडींबद्दल कुतूहल आणि दुसऱ्या कॉलममध्ये आपल्याला आयझॅकचा बोलकेपणा लिहायचा आहे. तर त्याचं उत्तर आहे दिवसभर आजीला खूप प्रश्न विचारणे. पुढचा प्रश्न आहे आ, फिरत्या चक्राच्या निर्मितीचा ओघ तक्ता तयार करा. तर आपल्याला इथे फिरत्या चक्राच्या निर्मितीचा ओघ तक्ता तयार करायचा आहे. तर त्याचं उत्तर आहे पहिल्या कॉलममध्ये आहे निर्णय पक्का करून त्याने पुरचुंडी काढली. दुसऱ्या कॉलममध्ये आहे पैशातून त्याने काही वस्तू खरेदी केल्या. तिसऱ्या कॉलममध्ये आहे नदी किनारी खडकावर बसून त्याने चक्र तयार केले. चौथ्या कॉलममध्ये आहे चक्र त्याने सळईला जोडले. चौथ्या कॉलममध्ये येईल चक्र जोराने फिरेल असे त्याने सळई प्रवाहाजवळ बसवली. आणि पाचवा आहे पाण्याच्या प्रवाहाने चक्र फिरू लागले. तर फायनल रिझल्ट आहे पाण्याच्या प्रवाहाने चक्र फिरू लागले. प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायची आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 2, खालील वाक्यांतून आयझॅकचे कोणते गुण दिसून येतात ते कंसातील यादीतून शोधा व लिहा. तर आपल्याला कंसात दिलेला आहे सृजनशील, जिज्ञासू, कुतूहल, आळशी, कर्तव्यतत्पर, अबोल. अ आहे पहा ढगांना कशी पळवत आहे ती. तर आपल्याला कंसातून उत्तर शोधायचं आहे. उत्तर आहे पहा ढगांना कशी पळवत आहे ती. तर उत्तर आहे कुतूहल. दुसरा आहे उंदराबरोबर डबाही फिरायचा आणि पवनचक्कीही. तर इथे येईल उत्तर आहे सृजनशील. तिसरा आहे ई, मोठी पवनचक्की तयार व्हायच्या आत आपण लहान पवनचक्की तयार करावी.
तर याचं उत्तर आहे कर्तव्य तत्पर. पुढचा प्रश्न ई आहे, आजी वारा कुठे राहतो? तर याचं उत्तर आहे जिज्ञासू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 3, कारणे लिहा. त्यातला अ आहे आजीला राग आला कारण. उत्तर आहे आजीला राग आला कारण आयझॅकचे तऱ्हेवाईक बोलणे व वागणे तिला पसंत नव्हते. दुसरा प्रश्न आ आहे, आजीने आयझॅकला दुसऱ्या गावच्या शाळेत टाकले कारण. तर याचं उत्तर आहे आजीने आयझॅकला दुसऱ्या गावच्या शाळेत टाकले कारण मुलाने नीट शिकावे सवरावे असे तिला वाटत होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 4, खालील वाक्यप्रचाराचा व म्हणीचा योग्य अर्थ शोधा व लिहा. तर आपल्याला इथे खाली दिलेल्या वाक्यप्रचाराचा व म्हणीचा योग्य अर्थ शोधायचा आहे आणि लिहायचा आहे. अ आहे चैन न पडणे. तर आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत 1 चैन करणे, 2 मजा करणे, 3 अस्वस्थ होणे. तर त्याचे योग्य उत्तर आहे 3 अस्वस्थ होणे. दुसरा प्रश्न आ आहे मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. पहिला ऑप्शन आहे पायावरचे पांघरून बाजूला होणे, दुसरा ऑप्शन आहे बालवयातच त्याच्या भविष्यातील कर्तृत्वाची चुणूक दिसणे आणि तिसरा ऑप्शन आहे मुलाने पांघरून फेकून देणे. तर त्याचे योग्य उत्तर आहे बालवयातच त्याच्या भविष्यातील कर्तृत्वाची चुणूक दिसणे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 5, स्वमत. तर आपल्याला इथे स्वमत लिहायचं आहे. त्यातला पहिला प्रश्न आहे न्यूटनच्या बालवयातील तुम्हाला आवडलेला प्रसंग लिहा. तर आपल्याला इथे न्यूटनच्या बालवयातील तुम्हाला आवडलेला प्रसंग लिहायचा आहे. त्याचं उत्तर असं लिहिता येईल. उत्तर व्यवस्थित आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. पुढचा प्रश्न आहे आ, मोठेपणी तुम्हाला कोण व्हावेसे वाटते त्याविषयीचे तुमचे मत सकारण शब्दबद्ध करा. तर त्याचे उत्तर दिलेलं आहे. हे पण उत्तर व्यवस्थित आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.